Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. नगरसेवक व्हायचंय? मग लागा कामाला, निवडणुका लवकरच.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरसह राज्यभरात महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या तसेच नगरपालिकांवर गेल्या कित्येक वर्षांपासून प्रशासक आहे. मात्र ही प्रशासकीय राजवट लवकरच संपणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या दणदणीत यशानंतर आता राज्यभरात रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या मूडमध्ये महायुती सरकार आहे. महापालिकेची वॉर्ड रचना याबाबत ठाकरे सरकार आणि त्यानंतर शिंदे सरकार यांनी वेगवेगळे निर्णय घेतले. त्यामुळे वॉर्ड रचना तसेच ओबीसी आरक्षण या दोन मुद्द्यांवरून सुप्रीम कोर्टात याचिका दाखल झाल्या. यावर आता सतरा जानेवारी रोजी सुनावणी होणार आहे. नवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील वकिलांशी चर्चा करून लवकरात लवकर कोर्टात मुद्दे मांडण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळेच Maharashtra तील सर्व याचिकांवर सतरा जानेवारी रोजी एकत्रित सुनावणी होणार आहे. त्यामुळे जानेवारी अखेर याबाबत अंतिम निकाल लागेल आणि फेब्रुवारी महिन्यात निवडणुका जाहीर होऊन मार्च अखेर किंवा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असे नियोजन केले जात आहे. त्यामुळे भावी नगरसेवक म्हणून बऱ्याच दिवसांपासून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या इच्छुकांनी तयारीला लागावे हाच संदेश. बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या या मुद्द्यावरून Maharashtra त गाजलेल्या माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी गावच्या दौऱ्यावर आले शरद पवार. तापलेल्या तव्यावर अनेकांचा पोळी भाजण्याचा प्रयत्न. महाविकास आघाडीच्या आमदारांनी शपथविधीवर घातला बहिष्कार. मात्र जोपर्यंत शपथ घेणार नाही तोपर्यंत त्यांना दरमहा पगार, आमदार निधी तसेच विधिमंडळाच्या कामकाजात सहभागी होता येणार नाही. सर्व शालेय विद्यार्थ्यांना अपार I D काढणे आवश्यक. त्यामुळे नऊ आणि दहा डिसेंबर रोजी Solapur जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये दोन दिवस राबवण्यात येणार मेगा अपार दिवस. बाळे येथील खंडोबा मंदिरात चंपाषष्ठी निमित्त खंडोबा देवाची विधिवत पूजा करून सुरू झाली यात्रा. सोलापुरातील डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात डॉक्टर गिरीश ओक यांच्या तो कोणी माझ्यातला या पुस्तकाचे डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते झाले प्रकाशन. या कार्यक्रमात डॉक्टर ओक यांनी उलगडला आपला नाट्यप्रवास.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.
शंभर रुपयांच्या पाच नोटा जमिनीवर टाकून केली दिशाभूल आणि पळवले तब्बल साडेसात लाख रुपये. पंढरपुरातील नवनाथ बाबर यांची झाली सरगम चौकात फसवणूक. हवालदाराच्या माध्यमातून परदेशात तब्बल पाच हजार कोटी रुपये नेणाऱ्या महादेव ॲप कंपनीची तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटींची मालमत्ता ईडीने केली जप्त. नागपूरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात ईव्हीएम विरोधातील लढ्याला बळ देण्यासाठी विरोधक काढणार अधिवेशनावर मोर्चा. एकवीस डिसेंबर हा दिवस जागतिक ध्यान दिवस म्हणून साजरा केला जाणार. पुण्यात सत्तावीस ते एकतीस डिसेंबर या कालावधीत कोथरूडमध्ये होणाऱ्या कलावंत संमेलनाच्या अध्यक्षपदी गीतकार प्राध्यापक प्रवीण दवणे यांची निवड. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शरद पवारांना उद्देशून म्हणाले, हार मान्य करा, सहकाऱ्यांना आत्मपरीक्षण करण्याचा सल्ला द्या. अकरा डिसेंबर रोजी नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार राष्ट्रीय पंचायत राज मंत्रालयाचे पुरस्कारांचे वितरण. मनोज जरांगे पाटील म्हणाले, पाच जानेवारीपर्यंत मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण न केल्यास पुन्हा उपोषण करणार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते तथा माजी मंत्री गुलाबराव देवकर हे लवकरच अजित पवार गटात प्रवेश करणार.
धाराशिव आणि Solapur जिल्ह्यातील पर्यटकांसाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच नळदुर्ग येथील युनिवंडर्स रिसॉर्ट व थीम पार्क. उत्कृष्ट शाकाहारी चवदार जेवण, कुटुंबासह राहण्याची उत्तम सोय, स्वच्छ व उच्च दर्जाचा swimming tank, tent house, kids zone, rocket ejector, human gyro, rope course, zip line यासह विविध ॲडव्हेंचर स्पोर्ट्स. निसर्गरम्य वातावरणात रिसॉर्टला फॅमिली सोबत एक वेळ अवश्य भेट द्या. बुकिंग करिता संपर्क ऐंशी शून्य सात सत्तर शून्य पाच अठ्ठावन्न.
ममता बॅनर्जी म्हणाल्या, मी इंडिया आघाडीची स्थापना केली, त्याचे नेतृत्व करण्याची माझी इच्छा.
फयंगल चक्रीवादळाच्या तडाख्यात नुकसान झालेल्या तामिळनाडूला केंद्र सरकारकडून आपत्ती व्यवस्थापनासाठी नऊशे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर. न्यायालयीन कामकाजाचे यूट्यूबवर थेट प्रक्षेपण करणारे गुजरात हे ठरले देशातील पहिले राज्य. अयोध्येतील राममंदिराचे उर्वरित सर्व काम जून दोन हजार पंचवीस पर्यंत होणार पूर्ण. बेळगावात होणाऱ्या Maharashtra एकीकरण समितीच्या महामेळाव्यात Maharashtra तील नेत्यांनी सहभागी न होण्याबाबत जिल्हाधिकारी मोहन रोशन यांनी केले आवाहन.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
माझ्या शपथेपेक्षा मारकडवाडीची लढाई महत्त्वाची, मी राजीनामा देतो, बॅलेटवर मतदान घ्या, उत्तम जानकरांचं शरद पवारांसमोर मोठं वक्तव्य. शरद पवारांनी या वयात खोटारडेपणा करू नये, पराभव स्वीकारावा, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांची प्रतिक्रिया. शक्तीपीठ महामार्गास सांगली जिल्ह्यातील काही गावांनी जरी पाठिंबा दिला तरी शासनाने अगोदर शेतकऱ्यांना किती मोबदला देणार हे जाहीर करावे, शेतकऱ्यांची मागणी. शरद पवार म्हणाले, लोकसभेत, राज्यसभेत आम्ही पाहतोय की अनेक खासदार आम्हाला भेटतात आणि तुमच्या गावाची चर्चा करतात, त्यामुळे मारकडवाडी गावाचे अभिनंदन. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीतील कसोटी मालिकेत ऑस्ट्रेलियाचा धमाकेदार विजय, टीम इंडियाचा दहा विकेट्सने धुव्वा, मालिकेत एक एकने बरोबरी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.